कोरेगाव भीमा येथे गेल्या वर्षी घडलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर यावर्षी विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमासाठी प्रशासन सज्ज झाले असून या परिसरात घडणाऱ्या हालचालींवर बारीक लक्ष असणार असल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी कोरेगाव भीमा येथे दिली आहे. कोरेगाव भीमा आणि परिसरात एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी झालेल्या हिंसाचाराला एक वर्ष पूर्ण होत आहे. येत्या एक जानेवारीला विजयस्तंभास मानवंदना तसेच कार्यक्रमास कोणत्याही प्रकारचे गालबोट लागता कामा नये यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलामार्फत योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे. पेरणे तालुका हवेली येथील ऐतिहासिक विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी एक जानेवारी रोजी सात ते आठ लाख समाजबांधव येणार आहेत. त्यांच्या सुरक्षिततेकरिता सोमवारपासून भीमा कोरेगाव परिसरात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला असून या परिसरात छावणीचे स्वरूप आलंय. मंगळवारी होत असलेल्या अभिवादन कार्यक्रमासाठी या संपूर्ण परिसरात लक्ष ठेवण्यासाठी तीनशे सहा सी सी टी व्ही कॅमेरे, बारा ड्रोन कॅमेरे, पन्नास छुपे आणि पन्नास हेल्मेट कॅमेरे तर चाळीस व्हिडिओ कॅमेऱ्यांच्या सहाय्याने चित्रीकरण केले जाणार आहे. तसेच सुरक्षिततेसाठी पाच हजार पोलीस आणि अधिकारी तैनात असल्याची माहिती मिळते. महत्त्वाचे म्हणजे मंगळवारी या परिसरातील इंटरनेट सेवा खंडित करणार असल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिली आहे. शौर्य दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमासाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती घेण्यासाठी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप पाटील आणि विश्वास नांगरे पाटील हे विजयस्तंभाकडे आले असताना बोलत होते. तर जिल्हा प्रशासन आणि पोलीस दलामार्फत परिसरातील गावोगावी सामाजिक सलोख्याचे वातावरण निर्माण करण्यासाठी बैठका घेण्यात आल्या असून मागील वर्षी झालेल्या अनुचित प्रकारामुळे या परिसराला लागलेला डाग पुसून टाकण्याचा निश्चय सर्व ग्रामस्थांनी केला आहे. विजयस्तंभास मानवंदना कार्यक्रमास कोणत्याही प्रकारे गालबोट लागता कामा नये यासाठी प्रशासन सज्ज झाले. राज्य शासनाने यावेळी विशेष उपाययोजना केल्या असल्याने मानवंदनेसाठी येणाऱ्या समाजबांधवांनी मनामध्ये कोणतीही शंका न बाळगता विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी येण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय. तर कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक विश्वास पाटील नांगरे, ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून विश्वास नांगरे पाटील हे स्वतः सर्व पोलीस कर्मचारी यांना मार्गदर्शन करत आहेत. तर ग्रामस्थांनी प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून कार्यक्रमात सहभागी होणार असल्याची माहिती सर्जेराव वाघमारे, अध्यक्ष कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ यांनी दिली आहे.
हे पहा, महाराष्ट्र ही पुरोगामी भूमी आहे. या ठिकाणी गेल्या वर्षी निश्चितपणे वाईट दुर्घटना घडल्या, पण लोकांनी यातनं धडा घेतलेला आहे आणि यावेळेला खूप शांततेनं आणि खूप चांगल्या मार्गाने बैठका दोनशेच्या आसपास बैठक घेतली.
खूप बैठका कराव्या लागल्या, म्हणजे खूप खूप.
सामाजिक वीण थोडीशी विस्कटलेली होती, दुरुस्त करण्यासाठी प्रशासनानं सुद्धा खूप पुढाकार घेतलेला. पण त्यापेक्षा जास्त इथल्या सगळ्या नेत्यांनी असेल, सामाजिक संघटनांनी असेल, खूप पॉझिटिव्ह पावलं उचलली आहेत आणि हे पूर्ण वातावरण थंड केलेलं आहे. एवढं थंड केलेलं आहे की कोणी जाणीवपूर्वक प्रयत्न केला तरी तिथं आग लागणार नाही अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी येस तणाव झाले, वाद झाले, पण आत्ताचं वातावरण जे पाहिलेलं आहे आम्ही ते खूपच पॉझिटिव्ह आणि होकारात्मक आहे. आणि निश्चितपणे एक जानेवारीचा बंद शांततेत पार पडेल अशी आम्हाला खात्री वाटते.
काय आव्हान केलं?
कृपया अफवावर विश्वास कुणीही ठेवू नये. आपल्याबरोबर येणाऱ्या लोकांना सुरक्षा वाटेल अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्यासाठी प्रयत्न करावा. कुठल्याही पद्धतीनं मनामध्ये किंतु बाळगू नये, निर्धास्तपणे इथं यावं. आम्ही सगळेजण आपल्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहोत. सुरक्षा व्यवस्था चोख आहे आणि त्याचबरोबर वातावरण सुद्धा खूप होकारात्मक आणि पॉझिटिव्ह आहे. लोकांची इथली मानसिकता पाहिली तर अतिशय येणाऱ्या सगळ्या भाविकांना त्यांचं स्वागत करण्याची आहे. गावागावामध्ये आम्ही बैठका घेतलेल्या आहेत, एस पी आणि कलेक्टरांचं कोऑर्डिनेशन आहे, त्यामुळं येणाऱ्या सर्व भाविकांची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. महसूल प्रशासनानं पूर्ण त्यांच्या म्हणजे टॉयलेट्सपासून त्यांच्या खाण्यापिण्याच्या हॉकर्सच्या काही ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. पूर्ण रस्त्याला चांगल्या पद्धतीनं सर्वेलन्स खाली आणलेलं आहे, बॅरिकेडिंग्स लावलेले आहेत, रॅम्प्स उभा केलेले आहेत. कुठल्याही पद्धतीची कुणाचीही गैरसोय होणार नाही याची प्रशासनानं दक्षता घेतलेली. लोकांचे रेकॉर्ड्स आहेत. काही जणांनी अनुचित गेल्या वेळेला जो प्रकार झाला होता त्याला इन्स्टिगेट केलेलं होतं, त्या सगळ्यांना या भागामध्ये येण्यास मज्जाव केलेला आहे. पण ती संख्या खूप कमी आहे आणि निश्चितपणे जे येणारे लोक आहेत त्यांच्या मनात कुठलीही किंतु असायला कारण कुठलंही नाही आहे, कारण सगळ्यांच्या स्वागतासाठी तिथं सगळे सण सज्ज आहेत.
लोकांना काय आवाहन कराल?
अगदी निर्धास्तपणे इथं दर्शनासाठी यावं, कुठल्याही पद्धतीनं अफवावर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियामध्ये चुकीचे मेसेज पसरणार नाही याची दक्षता घ्यावी. ब्लाइंडली कुठल्याही गोष्टी फॉरवर्ड करू नयेत आणि प्रशासनावर भिस्त ठेवावी. आम्ही सज्ज आहोत आपल्या स्वागतासाठी. मोटरसायकलने येणारे लोक असतील, फोर व्हीलरने येणारे लोक असतील, यांच्या पार्किंगची विस्तृत व्यवस्था करण्यात आलेली आहे. ट्रॅफिक या मुख्य रस्ता असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर या रस्त्यावर वर्दळ असते, त्यामुळं नगरकडनं येणारं ट्रॅफिक जे पुण्याच्या साईडला येतं त्यांना नावराच्या मार्गे, चौफुलाच्या मार्गे आपण पुण्याला वळवलेलं आहे. मुंबईला जाणारं ट्रॅफिक ते शिक्रापूरपासनं चाकण आणि तळेगाव दाभाडे या मार्गे वळवलेलं आहे. त्याचबरोबर पुण्याकडनं येणाऱ्या ट्रॅफिकला सुद्धा तशा पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत. लोणीकंदच्या त्या तुळापूर चौकामध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग आपण उभा केलेला आहे. त्यामुळं व्यवस्थित आखणी केल्यामुळं कुठल्याही पद्धतीचा केऑस किंवा गोंधळ होणार नाही याची पूर्ण दक्षता प्रशासनाने घेतलेली आहे. पूर्ण रस्ता बॅरिकेडमय केलेला आहे.
Video camera, C C T V कॅमेरे, ड्रोन कॅमेरे यानं एक सर्वेलन्स ठेवलेलं आहे. त्यामुळे कुठेही इतकं डॉमिनेशन चांगल्या पद्धतीनं आहे की निर्भय वातावरणामध्ये महिला, मुलं, वृद्ध माणसं हे सगळेजण जे भाविक येतील त्यांचं स्वागत होईल यात काही शंका नाही. एक एक मॉनिटरिंग तर खूप अगोदरपासून आपण सुरू केलेलं आहे. त्यामुळे जेवढ्या जेवढ्या या संदर्भात चुकीच्या पोस्ट होत्या त्या त्या पंचेचाळीस पोस्टवरती आपण गुन्हे पण दाखल केलेले आहेत. यावेळेला तशा पोस्ट पसरणार नाहीत, अफवा पसरणार नाहीत, त्यातनं तणाव निर्माण होणार नाही, पॅनिक सिच्युएशन होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. यावेळेला बंदोबस्ताची विभागणी करताना झोन, सेक्टर, सर्कल आणि टीमच्या माध्यमातून केलेली आहे. एक हायरार्की स्ट्रक्चर बनवून ती बंदोबस्ताची योजना केली असल्यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्याची आणि अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मिसलेनियस ड्युटीज हे वेगवेगळ्या पद्धतीनं ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळं कुठल्याही कोपऱ्यामधला कुठलाही कर्मचारी कुणाला तरी जबाबदार आहे, त्यांच्याकडे असणारी ड्युटी ही डिफाईन केलेली आहे. त्यामुळं रिस्पॉन्सिबिलिटी आणि अकाउंटेबिलिटी ठरवून बंदोबस्त बनवला असल्यामुळं कुणीही कुठल्याही पद्धतीनं कर्तव्यच्युती करणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे.
आपण पाहतात की आपण ऐतिहासिक रणस्तंभावर या ठिकाणी सर्व नियोजन चाललेलं पाहतात. या ठिकाणी कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघ या समितीचा मी अध्यक्ष आहे. गेल्या वर्षीची दुर्घटना लक्षात घेता मागील वर्षी जो दो जातीय तणाव निर्माण झाला होता त्या अनुषंगाने यावेळेस पुणे जिल्हा प्रशासन, माननीय जिल्हाधिकारी रामसाहेब तसेच पोलीस अधीक्षक संदीप पाटील साहेब यांच्या सहकार्याने, यांच्या संपूर्ण मार्गदर्शनाखाली आम्ही समितीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्थानबद्ध आहोत. आम्ही सर्व नियोजन या ठिकाणी करत आहोत. येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार एकोणीसला अंदाजे पंधरा ते वीस लाख लोकांचं नियोजन अंदाज लक्षात घेऊन या ठिकाणी प्रशासनाने संपूर्ण तयारी केलेली आहे नियोजनाची. आपण पाहतात पाठीमागील जो रणस्तंभ आहे हा संपूर्ण विद्युत रोषणाई आणि फुलांनी सजवलेला जाणार आहे. आता यापुढे आज त्याचं काम पूर्ण होणार आहे. पाठीमागे स्टॉलचं काम होणार आहे, बॅरिकेड वगैरे आपण पाहत असाल. या संपूर्ण परिसरामध्ये महाराष्ट्रातून, भारतातून, संपूर्ण देशातून या ठिकाणी या स्तंभास मानवंदना देण्यासाठी हजारो लोक आत्ताच या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत, वास्तव्यास आहेत. येणाऱ्या एक जानेवारीला जो काही जनसमुदाय या ठिकाणी येणार आहे, मी या जनसमुदायास असं आव्हान करेल की या ठिकाणी पाच हजारपेक्षा जास्त पोलीस आपल्या सर्वांच्या सुरक्षिततेसाठी तैनात करण्यात आलेले आहे. पाणी असेल, फूड्स असतील किंवा अन्नदान असेल, सर्व गोष्टीचं नियोजन उरकत आलेलं आहे, म्हणजे तयारी संपूर्ण झालेली आहे. आम्ही देखील या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून गावोगावी बैठका घेऊन या गावात जे गैरसमज पसरले होते मागच्या वर्षीच्या अनुषंगाने, येथील जी गा गावं आहेत चार पाच की जी गावं बंद होती मागील वर्षी, त्या संपूर्ण गावात सलोख्याचं वातावरण तयार होण्यासाठी संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना एकत्रित बसून त्यांच्या मनातील जे न्यूनगंड असतील किंवा त्यांच्या मनातील जे गैरसमज असेल हे काढण्यामध्ये पोलीस प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला यश आलेलं आहे. म्हणून मी असं आवाहन करेल की आपण येणाऱ्या एक जानेवारीला आपली लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, आपण लाखोच्या संख्येने या स्तंभास मानवंदना देण्यासाठी आपण आलं पाहिजे. संपूर्ण ग्रामस्थ, संपूर्ण गाव या ठिकाणी आपलं फूल आणि पाण्याची बॉटल देऊन स्वागत करणार आहे. आम्ही देखील समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं स्वागत करणार आहोत. आपल्या सुरक्षेसाठी आमचे स्वयंसेवक तीनशे व्हॉलंटियर या ठिकाणी या संपूर्ण सहभाग या भागामध्ये आपल्या सुरक्षेसाठी तैनात असणार आहे. तरी माझं असं आव्हान असेल, आपण लाखोच्या संख्येने या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी मानवंदना देण्यात यावी.
सी चोवीस ताससाठी सुनील पिंगळे, शिक्रापूर.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.